रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला दगडाचा सुद्धा देव होतो या विषयावर विवेचन सांगणार आहे आणि त्याच्यासाठी सुभाषितांचा आधार घेणार आहे. सुभाषितकार असं म्हणतात, दुर्लभम त्रयमेवैतद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रय. तीन गोष्टी दुर्मिळ आहेत, माणूसपण, मनुष्यत्व, त्याच्यानंतर माणूसपणा. माणसं माणसासारखे दिसले म्हणजे ते माणसं असतात असं नाही, त्यात माणुसकी असतील पाहिजे, माणूसपण त्यातली त्यात दुर्मिळ आहे. आणि मग महापुरुष संश्रय हा सज्जनाची, विद्वानांची संगती ही त्याहीपेक्षा दुर्मिळ आहे. तर हा जो माणूस आहे ना, तर माणूस हा सगळा माणूसच असतो. नंतर माणसाने माणसात माणसासारखं कसं वागावं, चांगुलपणा त्यात असला पाहिजे, सद्गुण असले पाहिजे, म्हणजे माणूसपण असलं पाहिजे. आणि नंतर त्याने प्रयत्नाने देवपण मिळवलं पाहिजे. हा पुरुषार्थ खरा आहे माणसाचा. पण होतं काय की माणूस प्रयत्नाने देव माणूस होण्याच्या ऐवजी माणसात माणसासारखं सुद्धा नीट वागत नाही. असे बहुवांशी माणसं आहेत. बहुतेक करून हा शब्द अधोरेखित करा. बहुतेक वर्ग असा आहे की ते माणसासारखं सुद्धा वागत नाहीत, गाढव बरे वागवतात तसं वागतात ते. तेव्हा सुभाषितकार सांगतात की तुम्हाला देवत्व दोनपणाने मिळेल, एक तर सद्गुणाने, आणि सद्गुण अंगात बाणायचे म्हणजे त्याला प्रयत्न केला पाहिजे, कष्ट सहन केले पाहिजे, तपश्चर्या केली पाहिजे, सत्संग केला पाहिजे, इंद्रियावर निग्रह पाहिजे, या सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि त्या त्या कोणत्या पाहिजे ते सुभाषितकार सांगतात. तर मग देवत्व मिळतं. आणि मग तुम्हाला सहज देवत्व पण पाहिजे असेल, काही सायास न करता देवत्व पाहिजे असेल तरी पण मिळतं. आणि तोच आजचा महत्त्वाचा विषय आहे की सहजगत्या काही न करता देव पण मिळतं. कसं मिळतं ते सुभाषितकार सांगतात. काय मार्मिक सुभाषितं असतात, काय महान तत्त्व सांगितलेलं असतं. नुसतं ऐकत राहा आणि तसं करण्याचा प्रयत्न करा, कुठेतरी आपण जवळपास जाऊ शकतो देवत्वाच्या. काय म्हणतात सुभाषितकार, ऐका. न द्विषंती न याचन्ते परनिंदां न कुर्वते अनाहोता न च आयंती तेन आश्मनोपि देवताः भवन्ति. हे मी क्रियापद जास्त लावलेलं आहे. न द्विषंती न याचन्ते, कोणाचाही द्वेष करत नाही, एक सद्गुण.
दोन, न याचनते, कोणालाही काही मागत नाही, त्रास देत नाही. परनिंदाम न कुर्वते, कोणाचीही कधीही तो निंदा करत नाही. तीन सद्गुण झाले. अनाहोता नच आयांती, बोलवल्याशिवाय कोणाच्याही घरी जात नाही, कोणाकडे तो जात नाही. तेन आश्मनोपि देवताः भवंती, या सद्गुणांमुळे तो आश्मन म्हणजे दगडसुद्धा देवत्वाला जातो. कारण हे गुण माणसामध्ये प्रयत्नाने करणं आणि कुठला ना कुठला तरी हा दोष असतो त्याच्यामध्ये, आणि मग तो माणूस देवत्वाला लवकर जात नाही, कारण तो सापेक्ष लोक त्याच्याकडे पाहत असतात. आणि मग जर तुम्हाला हे देवत्व पाहिजे असेल तर काय करावं लागेल? प्रयत्नपूर्वक करण्याचं देवपण, तर कोणाची निंदा करायची नाही, न द्विषंती, द्वेष करायचा नाही. आणि आपला स्वभाव तो द्वेष करण्याचा आहे, तो गाढव आहे, तो बैल आहे, त्याला काय कळतंय, मूर्ख आहे तो, असा कोणाचा ना कोणाचा आपण द्वेष करत असतो. तर हा आपल्या अंगातला गेला पाहिजे पूर्णपणे, आणि तो घालवायचं फार कठीण आहे. न याचनते, कोणाला काही मागायचं नाही, किती महत्त्वाचा हा सद्गुण आहे. पण माणसं इतके आळशी आहात की सतत दुसऱ्याकडून मागायचं, वडिलांच्या प्रॉपर्टीवर जगायचं, नाहीतर दारू पिऊन बायकोचे पैसे हिसकून घ्यायचे, कोणा नाही तर चोऱ्या माऱ्या करायच्या, आयतं सगळं आळसेपणाने जगायचं. तर त्याने देवत्व मिळत नाही, कोणाची याचना करायची नाही. भगवद्गीता सांगते, जो कष्ट करून खातो तो खराच खातो, नाहीतर भुंजते ते त्वघम पापा हे पचंत्यात्मकारणात, जे स्वतःसाठीच शिजवतात, स्वतःच हे करतात, ते पापच भक्षण करतात, दुसऱ्याचं खातात. स्वतः कष्ट करा, काम करा आणि त्यातून काही जे अर्धी कोर मिळेल तेवढं खान जगा. तेव्हा कोणाला काही मागायचं नाही, हा सद्गुण त्याच्यामध्ये असला पाहिजे. नच आयांते अनाहुताः नच आयांते, बोलवल्याशिवाय तो कोणाकडे जात नाही. आता हा किती चांगला सद्गुण आहे, पण माणसाला खोडच आहे. याच्या गहू पाहुणा म्हणून जाणार 8 दिवस तिथं माझ्या मारणार, तिथून गेल्या की दुसऱ्याच्या सोयऱ्याकडे जाऊन 8 दिवस माझ्या मारणार, असं सारखं हेच न बोलवलं तरी जातो. शहरामध्ये एका नातेवाईकाकडे एक जण गेला आणि राहिला, 4 दिवस राहिला, 5-6 दिवस राहिला. आता शहरात जागा कमी असते, लोक नोकरीचे असतात, कामधंदे करून जगत असतात. आणि हा आईत खाऊ तिथे पाहुणा म्हणून गेल्यानंतर त्या बाईला ते राग यायला लागला त्याचा. मग ते कुत्र्याला हाड हाड म्हणाले, हाड 4-5 दिवस झाला इथं दुसऱ्याच्या दारात पडले. त्याला वाटलं कुत्र्याला बोलते, आपल्याला काय करायचे. तसाच हा लापट म्हणतात तसा. मग त्याने फुकण्या आपटून बघितल्या, काय काय तोडून बोलून बघितलं, पण तो काय हाला ना. स्वयंपाक चोपा पोळ्या करून बघितल्या, म्हणले जेवण चांगलं झालं हो जाईल, कसलं आलं आहे. मग तर जास्तच रेंगाळला हा. मग एक दिवशी त्या बाईने त्याला सांगितलं, म्हणले का हो 8 दिवस झालं तुम्हाला, तुम्ही आलायत. म्हणलं हो, रविवार रविवार 8 दिवस झालं म्हणला. अहो म्हणले गावाकडे तुमचे लोक वाट बघत असतील ना. तो म्हणतो मग त्यांना बोलून घेऊ का? बघा हा लापट कसा आहे तो. म्हणजे इतकी लापट माणसं असतात की न बोलवता जाणं, तिथंच रोखून राहणार, काम झालं की थांबू नये, बोलल्याशिवाय जाऊ नये, हा सद्गुण आहे, पण तो माणसात कमी दिसून येतो. तेन आश्मनो अपि देवताः भवन्ति. हे 3 जर सद्गुण, 4 सद्गुण जर असतील ना, तर दगडा माणसात तर देवत्व येतच, पण हे जर सद्गुण नसतील तर देवत्व माणसात येत नाही. आणि मग हे सद्गुण कोणात असतात? स्वाभाविकच तर दगडामध्ये असतात. दगड कोणाचा द्वेष करीत नाही, कोणाला काही मागत नाही. अंगात येणारे देव असतात ना, ते माणसाचे नाटकी देव, ते मात्र मागतात, कोंबडं पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, हे पाहिजे. तो देव नाही. तो देव म्हणजे अंगात आलेला देव कुठं परत जातो का? आणि अंगात देव असतोच की आत्मदेव वगैरे वगैरे, तो एक वेगळा विषय आहे. तेव्हा न याचनते, कोणालाही काही दगड कोणाला काही मागत नाही, देव कोणाला काही मागत नाही. दगड दगड हा न द्विषंती द्वेष करीत नाही, कोणाला काही मागत नाही. परनिंदाम न कुर्वते, दुसऱ्याची निंदा तो करत नाही. आणि कोणाकडे बोलवलं तरी बोलवल्याशिवाय जात नाही, म्हणजे तो जातच नाही कोणाकडे, तिथं दगड असं पडून असतो. हे 4 सद्गुण दगडामध्ये स्वाभाविक आहेत आणि म्हणून त्याला देवत्व येतं. हा देव आमचा, कारण या 4 सद्गुण त्याचे स्वाभाविकच आहेत. याचा अर्थ असा होतो की प्रयत्नपूर्वक मिळवलेलं देव पण संतांनी मिळवलं, आणि प्रयत्न काहीच न केलं की आपोआप देवपती येते. ते असले एक देव असतात आणि प्रयत्नपूर्वक मिळवलं देवत्व हे एक देव असतात. तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात ते बघा, पण साधू संत जे असतात ना, ते मात्र कष्टाने देवत्व त्यांनी प्राप्त करून घेतलं. हां, एक त्या जुन्नरच्या बाजूला एक महाराज होते, वारले ते, डेरे बाबा म्हणायचे त्यांना. त्यांना तुकाराम पादुकारामचे मोठे मोठे उत्सव व्हायचे सप्ताहाचे. 2-3 वेळा आम्ही त्यांना कीर्तनाला बोलवलं होतं. उत्तम कीर्तनकार. आणि त्यांचा जो पेहराव होता ना, ते तुकाराम महाराजांचा तो अंगारखा घालायचे, तुकाराम महाराजसारखी पगडी वगैरे, त्यांना प्रति तुकाराम महाराज समजायचे लोक, पाया पडायचे. आणि पाया पडले, कीर्तन झाले, पाया पडले की नाही, मग माणसाला 2 शब्द बोलावं वाटतं महाराजाशी. हा आमचा मुलगा आहे, हा हा गोड आहे, छान आहे.
ते असं असं बाबा छान आहे, गोड आहे, छान आहे, गोड आहे, दोन तीनच शब्द त्यांचे ठरलेले असायचे. त्यांचा प्रतिकार, निगेटिव्ह प्रतिकार करायचाच नाही. छान आहे, चांगलं आहे, छान आहे, म्हणजे चुकीचं असलं तरी चांगलंच आहे असं म्हणत चालायचं. असाच एक शास्त्रवादी, तो शादवादी एक शास्त्रकार आहे. तर म्हणले शून्यम शून्यम, म्हणले शाद, जगाचं पहिलं शून्य होतं, शाद असेल म्हणाले. अहो ते असं आहे, असेल, म्हणजे चुकीचं असलं तरी शाद, शाद याचा अर्थ आहे Sanskrit मध्ये असेल. अहो तो खोटा बोलला, बोलला असेल. अहो तो खरा बोलला, बोलला असेल. म्हणजे याला सकारात्मक अशा वृत्तीने तो एक वादच आहे, शादवादी त्याला म्हणतात. जैनांचा हा वाद आहे. तेव्हा सांगत होतो की असं काही माणसं असे सकारात्मक असतात, काय करायचं नाही, हां ते आपलं हे करायचं आहे करू, चांगलं काम आहे असेल, नको करायला कारण नको आहे, कारण का विरोध करतात लोक, नको आहे. म्हणजे असं नेहमी असं सुटून जाण्याचं आणि शादवादासारखं बोलणारे त्यालाच देवत्व येतं आणि त्यालाच लोक देव मानतात. काही न करणारे जास्त देव आत्ता सध्या आहेत भूतलावर, आणि त्यांना देवत्व आहे का तर ते लोक त्याच्यावर कल्पना करतात आणि त्यांना देवत्व आपोआपच आलेलं असतं. आणि संतांनी ते प्रयत्नाने मिळवलेलं असतं. हे फरक दोघाचा आहे. आणि संतांनी प्रयत्नपूर्वक देव मिळवला आणि म्हणूनच देवाच्याही पुढे संत गेले. जेव्हा वारीला लोक निघतात, 16, 17, 18 दिवस जेव्हा पंढरीच्या वारीवर लोक असतात ना, तेव्हा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबाचं आणि तुकोबाचंच भजन जास्त असतं, विठोबा रखुमाई कमी असतं. इतके संत पुढे गेले, देवाच्याही पुढे एक पाऊल गेले. अशा प्रकारच्या प्रयत्नाने त्यांनी देवत्व मिळवलं. तुकाराम महाराज म्हणतात म्हणून बाबा रे तुम्ही देव आहात, पण ते देवत्व तुमचं जागं करा, प्रयत्न करा आणि ते मिळवा. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, तुम्हीच देवाला देवत्व दिलंय, तुम्ही सोन्याला सोनत्व दिलंय, तुम्ही अशा प्रकारचं देवत्व मिळवा आणि तुम्ही कृतार्थ व्हा, असा या सुभाषिताचा अर्थ आहे. हा दगडासुद्धा देवत्व येतं, का येतं तर ते आता याचं विवेचन तुम्हाला सांगितलं. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.